भारतीय सेना दलामध्ये भरती होणाऱ्याला 25 हजारांचे बक्षीस, घाडगेवाडी ग्रामपंचायतीचा आदर्शवत निर्णय. खंडाळा तालुक्यातील घाडगेवाडी ग्रामपंचायतीच्या वतीने गावातील देशसेवेसाठी भरती होणाऱ्या सैनिकास 25,551 रुपयांचे पारितोषिक जाहीर केल्याची माहिती घाडगेवाडी गावचे आदर्श सरपंच हिरालाल घाडगे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली. गावातील तरुण पिढीने देशसेवेसाठी कर्तव्य बजावावे, त्याचप्रमाणे भरतीसाठी प्रयत्न करणाऱ्यांना प्रोत्साहन मिळावे यासाठी या उपक्रमाची सुरुवात केलेली असून यामध्ये भारतीय सेनेच्या भूदल, वायुदल, नौदल अशा सर्व दलांमध्ये भरती होणाऱ्या तरुण तरुणींसाठी बक्षीस देण्याची संकल्पना राबवल्याचे सरपंच हिरालाल घाडगे यांनी सांगितले. वास्तविक पाहता घाडगेवाडी गाव सतत नाविन्यपूर्ण उपक्रमाने जिल्हाभर चर्चेत असते. जलतारा प्रकल्प, पाणी नियोजन, जलसंधारण यांच्यासारखे कितीतरी उपक्रम या गावात आजपर्यंत राबवले गेले आहेत. वनवा लावणाऱ्याची माहिती देणाऱ्यासही 5,000 रुपयांचे बक्षीस घाडगेवाडी ग्रामपंचायतच्या वतीने जाहीर करण्यात आले होते. स्वच्छ सुंदर योजनेच्या विविध स्पर्धांमध्येही घाडगेवाडीने आजपर्यंत विजयश्री मिळवलेली आहे. आता या नवीन संकल्पनेच्या रूपात घाडगेवाडीच्या सामाजिक वैभवात नक्कीच भर पडलेली आहे. अशाच नवनवीन घडामोडींसाठी आजच आपल्या Khandala Breaking News चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा.